सध्या शरद पवार यांचे नातू आणि आमदार रोहित पवार हे अजित पवारांच्या भलतेच प्रेमात पडलेले दिसतात. अर्थात ते प्रेमात पडलेत की तो एक केवळ एक दिखावा आहे हे माहीत नाही, पण नुकतीच त्यांची एका पत्रकाराशी झालेली खडाजंगी एक्सवर पाहायला मिळाली. अंजना कृष्णा या महिला IPS अधिकाऱ्याशी उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवार यांचा खटका उडाल्यानंतर अजित पवार यांच्यावर टीका होते. त्या पार्श्वभूमीवर हा सगळा अजित पवारांविरोधी कुणीतरी सत्ताधाऱ्यांपैकीच कट करतो आहे अशी भूमिका चक्क रोहित पवार यांनी घेतली आहे. कुणीतरी आपापले स्कोर सेटल करण्यासाठी अजित पवारांना लक्ष्य करतो आहे असं रोहित पवार म्हणतायत. त्यावर एका पत्रकाराने रोहित पवारांना जाब विचारल्यावर ते म्हणाले की सोलापूर प्रकरणात महिला IPS अधिकाऱ्यांची भूमिका चुकीची असण्याचा प्रश्नच येत नाही. त्यांची भूमिका अत्यंत योग्य होती. त्या महिला अधिकाऱ्यांच्या पाठीशी पवार साहेब, सुप्रियाताई यांच्यासह आम्ही सगळेजण आहोत. परंतु एका गोष्टीचं वाईट वाटतं ते म्हणजे राज्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी, अतिवृष्टीने झालेलं नुकसान, युवांच्या नोकऱ्या, मध्यमवर्गीयांची खालावणारी आर्थिक स्थिती, महिला सुरक्षा, वाढता भ्रष्टाचार असे अनेक प्रश्न असताना त्यावर कोणती चर्चा होत नाही आणि महत्त्वाच्या नसलेल्या मुद्द्यांवर चर्चा केली जाते.